Abaji poha very very tasty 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 tasty.
नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, इचलकरंजीला आलोय. मेन रोड जो आहे स्टेशन रोड, स्टेशन रोडच्या इथं नवीन अग्निशमन दल आहे, त्याच्याच पलीकडं आबाजी पोहे आहेत. गेली 30 वर्ष यांचा हा व्यवसाय आहे. अगदी शून्यातून हा व्यवसाय चालू झाला आणि आता दोन भाऊ हा व्यवसाय सांभाळतात. ही त्यांची पहिली ब्रांच आहे, आणखीन एक ब्रांच आहे त्यांची, ती त्यांची दुसरी ब्रांच आहे. त्याचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे आणि आज आपण हा व्हिडिओ बघतो. इचलकरंजीला आलो होतो तर तुम्हाला आबाजीचे पोहे आणि उपीट कसं बनतंय हे बघूया आपण आणि सगळी माहिती घेऊया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. बघा, ही गाडी खूप छान केली आहे, मस्त अशा गाडीमध्ये सगळं सेटअप बसवलेलं आहे. आपण आता गाडी पण बघूया कशी दिसते आणि यामध्ये काय काय केलेलं आहे. बाहेरच्या बाजूने छान अशी जाहिरात लावलेली आहे, त्याचबरोबर त्यांचा नंबर लावलेला आहे, काय काय या ठिकाणी पदार्थ मिळतात हे सगळं लावलेलं आहे. ही स्टीलमध्ये सगळी गाडी तयार केली आहे आणि आतमध्ये थोडंसं बघूया आपण. आणि इथं छोटंसं असं दार पण केलंय. हा, तर यामध्ये गाडी अशी छान सेटअप केलेला आहे. इथं लाईट्स लावलेल्या आहेत, या बाजूला वरच्या बाजूला स्टोरेज आहे, इकडे दोन काउंटर तयार केलेले आहेत आणि सगळं व्यवस्थित यामध्ये बसवलेलं आहे. आणि छोटंसं देवघर सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. तर छानच मस्त. किती खर्च आला साधारण ही गाडी करायला? 3.5 लाख रुपये ही गाडी तयार करण्यासाठी खर्च आलेला आहे. आणि या बाजूला इथं आपल्याला बर्नर बघू शकतात, या ठिकाणीच हे पदार्थ तयार केले जातात. तर उपीट आणि पोहे खूप प्रसिद्ध आहे. रात्री 2 वाजेपर्यंत हे मिळतात आणि नंतर 5 ते 10 वाजेपर्यंत असे 2 वेळी चालू असते. या ठिकाणी वेटिंगसाठी थांबलेत काही लोक पोहे खाण्यासाठी. बघू शकताय गर्दी, फुल्ल गर्दी असते अशीच रात्रभर कंटिन्युअस. तर मित्रांनो, कांदा कापणं ही महत्त्वाची प्रोसेस आहे, कारण की कांदा पोहे यामध्ये कांदा खूप महत्त्वाचा आहे आणि त्या स्पीडनं कांदा कापला जातो. बघू शकता किती स्पीड आहे याला आणि मोठ्या मोठ्या आकाराचा कांदा इथं लागतोय पोह्यांसाठी, बरोबर ना?
कांदा फ्रेशच कापला जातो.
हा, कापून ठेवून चालत नाही, बरोबर
कारण फ्रेश असल्यानंतर हा कापून ठेवून चालत नाही. जे लोकांना बस क्वालिटी पाहिजे आणि क्वांटिटी पण पाहिजे, हे दोन्ही गोष्टी इथं मेंटेन केल्या जातात.
बरोबर
आणि बऱ्याच वर्षापासून आम्ही इथं खातो.
खाताय तुम्ही, बरोबर.
सुपर, लईच भारी.
बारीक मिरची सुद्धा कापली जाते.
हिरवीगार मिरची आणि कांदा. आणि स्पीड पण बघा, खतरनाक. तर मित्रांनो, आता पोहे बनतायत, तेल टाकलं जात आहे, जिरं, जिरं, मोहरी, शेंगदाणे टाका, कढीपत्ता, कांदा आणि मिरची जात आहे यात. व्यवस्थित भाजून घ्यायचं. मगासपेक्षा जास्त करायला काय, तेवढे सेमच, 2-2 किलोच बनते करून ठेवून. हां हां, गरम खाण्यासाठी. हां, फुल्ल भरून करताय. मीठ जाते चवीनुसार. किलो, 2 किलो.
पहिल्यांदा आपण तेल टाकून घेऊया. पहिल्यांदा आपण तेल टाकून घेऊया.
उपीट करतोय ना आपण, आबाजी स्पेशल उपीट.
उपीट. उपीट. जिरं टाकत आहे, मोहरी. आपण उडीद डाळ टाकत आता.
तर आता आपण उपीट करतोय, आबाजी स्पेशल उपीट, इचलकरंजीमधलं प्रसिद्ध उपीट आहे. आणि यामध्ये आता कढीपत्ता गेलेला आहे, तेल टाकले, जिरं, मोहरी, उडदाची डाळ गेली आहे आणि कढीपत्ता. आणि हा पाटीचा आकार बघू शकताय, असंच क्वांटिटीमध्ये या ठिकाणी उपीट आणि पोहे बनतात. शिरा पण असतोय, शिरा नाही, चहा कॉफी आणि पोहे उपीट असं सगळं या ठिकाणी असतंय.
पोहे उपीट आणि चहा कॉफी.
आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री पहाटे किती वाजेपर्यंत असते?
रात्री 2पर्यंत.
रात्री 2 पर्यंत या ठिकाणी असते. आणि पहाटे 5ला परत चालू होते आणि 10 पर्यंत असते.
परत पहाटे 5 सकाळी.
कांदा आणि मिरची घातलेली आहे मगाशी कट केलेली. सर मीठ घातलं जाते यामध्ये, साखर घातली जाते आणि पाणी गेलेलं आहे. कोथिंबीर घातली याच्यावर आणि याच्यामध्ये दूध घातलं. मध्ये रवा जात आहे आणि एकदम वरच्या बाजूने हळू एकदम सोडायचा, जेणेकरून याच्यामध्ये गाठी व्हायला नकोत म्हणून. आता जरा वेळ झाकून ठेवायचा वाफ द्यायसाठी. आता उपीट तयार झालेलं आहे आणि भरलं जात आहे हॉटपॉटच्या ह्याच्यामध्ये.
तर सगळीकडे जातो, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर.
3 वर्ष झालं खातोय, एकदम टेस्ट सुंदर आहे.
आवडते.
एक नंबर.
यांच्याकडे 8-10 वर्ष मी फवे खातोय. फव्याची टेस्ट चांगली आहे. मला फव्याची चव लई आवडते यांची.
मला कमीत कमी 5 ते 6 वर्ष झाले इथं खातोय. टेस्ट एक नंबर आहे.
आम्ही पोहे कायम इथं सर्व खातो आहे. पोहेंचं एक नंबर क्वालिटी आहेत आणि गेले 2 वर्ष झालं आम्हाला रात्रंदिवस नाश्ता इथं कायमस्वरूपी मिळतो. उपीट, पोहे सगळं एक नंबर क्वालिटी आहे इथं.
रात्री भूक लागलं ना, इथेच येतो आपण, कुठं जात नाही.
तर मित्रांनो, इचलकरंजीमध्ये आबाजी पोहे आहेत आणि ओंकार आपल्याबरोबर आहेत. भाऊ भाऊ दोघं मिळून सांभाळत आहेत. तर त्यांनाच विचारूया किती वर्ष झाले हा व्यवसाय त्यांचा चालू आहे आणि कशी सुरुवात झाली होती?
जवळजवळ हा 30 वर्षाचा व्यवसाय चालू आहे. आमच्या पप्पांनी चालू केला होता. आता तो व्यवसाय आम्ही पुढे वारसा नेण्यासाठी आम्ही व्यवसाय चालू केला आहे. दोघं भाऊ भाऊ असतो आम्ही इथं हॉटेलमध्ये.
ओके. आणि या ठिकाणी किती वाजता येता तुम्ही?
आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 1:30 वाजेपर्यंत चालू असते.
1:30 वाजेपर्यंत. आणि तुमच्या किती शाखा आहेत?
2 शाखा आहेत, एक इथं आहे आणि दुसरी शाखा AC कॉलेजवरती आहे.
ओके. काय काय मिळते आपल्या इथं?
पोहे, उपीट आणि चहा कॉफी असते फक्त.
चहा, कॉफी. किती रुपयाला आहेत पोहे?
पोहे 20 रुपयाला आहेत आणि उपीट पण 20. पोहे हाफ 12, उपीट हाफ 12 आणि चहा 7.
ओके
लोकांना परवडेल अशा असं रेटमध्ये आहे.
ओके. आणि हे रात्रभर चालू ठेवायचं हे कधी ठरवलं, कसं काय?
पहिल्यापासून इचलकरंजी मँचेस्टर सिटी असल्यामुळे कसं 24 तास कामगार वर्ग असतो तिथं, त्यामुळे नाईटला लोकांची सोयसुद्धा होते कामगारांची.
हां हां हां. ओके. रात्री कामगारांची सोय व्हावं म्हणून चालू केलं आणि आता कंटिन्युअस चालूच आहे. 30 वर्ष झाली.
चालूच आहे.
आता पुढे जाऊन आणि काय करायची इच्छा आहे?
पुढे जाऊन काय आणखीन शाखा वाढवायचे आहेत.
शाखा वाढवायच्या आहेत. मग तुमचा पत्ता आणि फोन नंबर सांगा,
आमचा पत्ता आहे स्टेशन रोड, जुना नाका, इचलकरंजी. आणि नंबर सांगू का?
मोबाईल नंबर सांगा.
9595572629. आणि दुसरा आहे भावाचा नंबर 7038009007.
तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला शाखा हवी असेल तर तरी सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकतात. तर मित्रांनो, यांची क्वांटिटी बघू शकता. मिक्स पोहे आणि उपीट घेतलेलं आहे, एवढी क्वांटिटी येते. आणि वैशिष्ट्य म्हणजे मला वाटलं की या ठिकाणी हे बशीमध्ये दिलं जाते. साधारण आता सध्या बशीमध्ये मी कुठं जास्त ठिकाणी बघितलं नाही कुठं मिळतं असं. प्लेट किंवा यूज अँड थ्रो प्लेटच वापरतात जास्त करून, पण बशी एक नंबर आहे. मस्त आहेत, एकदम मऊ असे पोहे आहेत, एकदम स्मूथ. आणि उपीट सुद्धा या ठिकाणचं एकदम स्पेशल असते, दुधामध्ये तयार झालेलं उपीट खूपच मस्त. आणि करून ठेवत नाहीत, गरम गरम कायम चालूच असते. रात्रभर यांची ही सेवा असल्यामुळे खूप जणांना फायदा होतो याचा.